नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा पहिला प्रश्न आहे, एका व्यक्तीने एका व्यवसायात काही रक्कम गुंतवली, त्याला 20% नफा झाला. नंतर त्याने नफ्यासहित संपूर्ण रक्कम दुसऱ्या व्यवसायात गुंतवली, त्यात 20% तोटा झाला. तर त्याला संपूर्ण व्यवहारात एकूण किती टक्के नफा किंवा तोटा झाला ते आपल्याला काढायचं आहे. तर आता या उदाहरणामध्ये आपल्याला एका ठिकाणी नफा झालेला दिलेला आहे आणि एका ठिकाणी तोटा दिलेला आहे. तर उदाहरणामध्ये कोणत्याही उदाहरणामध्ये जर नफा आणि तोटा हे जर दोन शब्द जर आले असतील की एका व्यवहारात नफा आणि दुसऱ्या व्यवहारामध्ये तोटा जर असं आपल्याला उदाहरणामध्ये दिसत असेल तर तेव्हा एक ट्रिक्स वापरायची. तर आता इथे 20% नफा आहे म्हणून आपण काय करायचं, 100 वरती 20% नफा घ्यायचा आहे, म्हणजेच 120 या प्रकारे आपण लिहायचं. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या व्यवहारामध्ये 20% तोटा झालेला आहे, म्हणजेच आपल्याला 100 मधून 20 वजा करायचे, म्हणजेच इथं किती येणार, 80 येणार. अशा प्रकारे ही मांडणी करून घ्यायची. त्यानंतर उजवीकडून एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायची दोन्ही. तर आपण इथे उजवीकडून दिलं. नंतर यांचा आपल्याला गुणाकार करायचा, म्हणजे 12 गुणिले 8 यांचा गुणाकार करायचा, 12 आठी 96. तर हा जो गुणाकार आलेला आहे हा गुणाकार आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही. हे जे 96 आलेले आहेत हे 96 100 मधून वजा करायचे, 100 वजा 96, शिल्लक राहतात 4, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 4% तोटा. आता इथे आपल्याला 4% तोटा झाला की नफा झाला हे कसं ओळखायचं, तर हा जो गुणाकार आहे हा गुणाकार जर 100 पेक्षा कमी आला तर काय म्हणायचं, तोटा झाला, आणि हा 100 पेक्षा जर जादा आला तर तो नफा असतो. म्हणजे 100 पेक्षा जर आता इथे जर 116 जर आले असते तर 116 मधून 100 वजा केले असते आणि 16% हा काय झाला असता, नफा झाला असता.